घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक अभय अरण्यात फिरत असताना आपले काळा खिळा ही एक ओळख म्हणून आपल्याला गवसलेले आहे. ह्याची पानं बघून घ्या महाराज, पानं दाखवा ह्याचे थोडे जवळून बघा. ह्याचे पानं बघा, ह्याची काडी बघा कशी आहे. आपल्याला एक दोन तीन काड्या गवसलेल्या आहेत. ह्याची काडीला बघा अशी गाठ असते, गाठी गाठी गणेश असे गाठीवर वाढते, गाठी गाठी गणेश. आणि ह्याची ओली काडी हे मित्रांनो, आणि वाळलेली काडी बघा महाराज, वाळलेली काडी दाखवा जवळून. वाळल्यानंतर काडी बघा अशी बारीक होती वाळून गेल्यानंतर. ओली काडी मोठी राहते मित्रांनो. वाळल्यानंतर काडी बघा एकदम गडद काळी होती, एकदम गडद काळ्या कलरची कोळशासारखी काळी होती. आणि ह्याची काळ्या खिळा एकदम मित्रांनो असं आहे, काळा खिळा म्हणजे तुम्हाला काही बाहेरची बाजू असेल, डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या काही त्रास करत असतील, ह्याचा वापर कसा करायचा मित्रांनो हे प्रत्येकाला बऱ्याच जणांना माहिती आहेच, तरी पण मी आपल्या थोडीशी माहिती सांगतो तुम्हाला. काय करायचं मित्रांनो, ह्याचा बघा असा थोडा तुकडा घ्यायचा, थोडा तुकडा आपला तावीजमध्ये घालायचा आणि ह्याची धुरी बी द्यायला जाते. जटामाशी काळा खिळा ह्याची पानं भेटले तर पानाचा, हे दोन्हीची जर धुरी दिली काही ऊट टाकून तर डोळ्यांना नाही दिसण्याच्या शक्त्या घरात काही उलटा पुलटा करतात, ही सर्व निघून जायला मदत होती मित्रांनो. एवढा ही काळा खिळा गुणकारी हे रामबाण काम करतं की नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी. तुम्ही ह्याची काडी काय करायची मित्रांनो, अशी घरात ठेवायला बी चालते, तावीजमध्ये चालते, तिजोरीत चालते, ह्याची पूजापाठ करून कुठले आणि सगळ्याचा काय दुसरा विधिवत असलं तर ती बी आपल्याला सांगता येत नाही, पण नकारात्मक शक्तीसाठी चालते. चुकीच्या गोष्टी काही घरात येत नाहीत, फक्त चांगली शक्ती घरात येते, या गोष्टीला काम करते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. लवकर चला, राम राम.